या ठिकाणी आपल्याला आज बघायचं आहे विभाज्य आणि विभाजक. स्कॉलरशिप आणि नवोदयचा अभ्यास करताना हे दोन घटक आपल्याला माहिती असणं अतिशय गरजेचे आहे. तर गणितामध्ये आपल्याला आज बघायचं आहे विभाज्य आणि विभाजक. तर सर्वप्रथम आपण एक भागाकार बघू की समजा वीस ही संख्या आहे आणि या वीस या संख्येला कितीने भागायचं आहे? पाचने भागायचं आहे. आता आपल्याला माहिती आहे भागाकारामध्ये आपण याला काय म्हणतो, याला काय म्हणतो भाज्य आणि याला म्हणतो भाजक. आता या दोन शब्दावरूनच हे दोन शब्द तयार झालेले आहेत, विभाज्य आणि विभाजक. आता नेमकं कसं ते आपण या ठिकाणी हे उदाहरण सोडवून पाहू. आता बघा, पाच ने वीस ला भाग जातो का? जातो. पाच चौक वीस, पूर्ण भाग गेला. कसा गेला? पूर्ण भाग गेला आणि बाकी किती आली? शून्य. ज्या वेळेस हे असं घडतं, ज्या वेळेस हे असं घडतं त्यावेळेस या वीसलाच काय म्हणायचं? विभाज्य, आणि या पाचला म्हणायचं विभाजक. म्हणजे हे वीस या पाचने काय झालेले आहेत? विभाज्य झालेले आहेत. परंतु जर का बाकी एक दोन तीन अशी काहीही उरली तर त्या संख्येला विभाज्य म्हणता येणार नाही. जसं आता चोवीस ला आपण भाग देऊया, कितीने द्यायचा? पाचनेच देऊया. ठीक आहे, पाच चौक वीस, बाकी किती उरली? चार. ज्या वेळेस बाकी उरते त्यावेळेस मात्र या चोवीस ला आपल्याला विभाज्य म्हणता येणार नाही. हा विभाज्य पण नाही आणि हा विभाजक सुद्धा नाही. थोडक्यात काय, ज्या संख्येंना भाग जातो पूर्ण त्या संख्यांना म्हणायचं विभाज्य, आणि ज्या संख्या भागतात पूर्ण त्या संख्यांना म्हणायचं विभाजक. कळतंय? अजून एक गणित पाहूया आपण, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता समजा बहात्तर आंबे आहेत. किती आंबे आहेत? बहात्तर आंबे आहेत. आणि हे आंबे मला सहा मुलांना वाटायचे. मग आपण काय करतो, या बहात्तरला सहाने काय करतो? भागतो. सहाने भाग गेला का? सहा एक सहा, एक उरला, जाईल का भाग? वरतून दोन घ्या, सहा दोन्ही बारा, बाकी उरली का रे काही? बाकी शून्य आली. म्हणजे हे बहात्तर काय आहे? विभाज्य आहे. कळालं? आणि या सहाला काय म्हणायचं? विभाजक असं म्हणायचं. कळतंय? आता आपण विभाज्य आणि विभाजक या ठिकाणी वेगवेगळे मांडू. पाचचे विभाज्य लिहिता येईल आपल्याला आता. म्हणजे काय, पाच कुणा कुणाला भागू शकतो? पाचला भागेल, दहाला भागेल, पंधराला भागेल, वीसला भागेल, पस्तीस नंतर चाळीस. म्हणजे हा थोडक्यात काय आहे? पाचचा पाढा आहे ना हा. म्हणजे पाच कुणा कुणाला भागू शकतो, म्हणजे पाचच्या पाड्यात येणाऱ्या सगळ्या संख्या काय आहेत? विभाज्य आहेत. आपण पाहिलं होतं ते उदाहरण जे घेतलं होतं आपण, त्या ठिकाणी कोणती संख्या आली त्या आतमध्ये? वीस आणि बाहेर होती पाच. कळतंय? आता या ठिकाणी पाचचे विभाज्य झाले, मग सहाचे विभाज्य करता काढता येतील का तुम्हाला? हा, सहाच्या पाड्यातील संख्या, कोणत्या पाड्यातील संख्या? सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा आठ अठ्ठेचाळीस, सहा नऊ चौपन्न, असं आपण अनंतापर्यंत सहाचा पाढा लिहू शकतो. चला आता सातचे विभाज्य म्हणजे सातचा पाढा, जो विभाज्य आहे त्याचा पाढा आपण पुढे तयार केला की याला म्हणायचं विभाज्य आणि हे आहे त्याचा विभाजक. कळतंय? म्हणजे याला कोण कोण भागू शकतं ते विभाजकामध्ये येतं. ठीक आहे. आता इकडे आपल्याला बघायचे विभाजक. कोण बघायचे? विभाजक. एक पासून सुरुवात करू. एकचा विभाजक कोणता आहे? एक. एकला कशाने भाग जाईल? फक्त एकलाच जाईल. दोनला कशाने भाग जाईल? एक आणि दोनला जाईल. दोनला कशाने भाग जाईल? एक भाग देऊ शकतो किंवा दोन भाग देऊ शकतो. तीनला कशाने भाग जाईल? एक आणि तीनने. त्यानंतर चारला कशाने भाग जाईल बरं? एक, दोन नी आणि चारने पण जाईल ना, चार एक चार, है ना. पाचला कशाने भाग जाईल? एक आणि पाच. सहाला एक, दोन, तीन आणि सहा. थोडक्यात काय, विभाजक शेवटी ती संख्या येईपर्यंत शोधायचं, कशाने त्याला भाग जातो त्याला म्हणायचं विभाजक. विभाज्य म्हणजे पाड्यातली संख्या आणि विभाजक म्हणजे त्याला कोणत्या कोणत्या संख्येने भाग जाऊ शकतो ते काढणे. आता समजा वीस घेतले मी, तर किती घेतले? वीस. वीसला कोण कोण भागू शकतं? दोन भागता एक ना भाग जाईल, दोन नी जाईल, चार नी जाईल, तीन नी नाही जाणार, पाच नी जाईल, दहा नी जाईल, बरोबर, आणि वीस न जाईल. हे झाले वीसचे विभाजक. कळतंय? हे बघा ना, असं काढलं होतं आपण नाही का. वीस हा स्वतः काय झाला? विभाज्य झाला. आणि याचे विभाजक कोण कोण झाले? एवढे सगळे, एवढे सगळे याचे काय झाले? विभाजक. म्हणजे वीसला कोण कोण भाग देऊ शकतो? एक पण देईल, दोन पण देईल, चार पण देईल, पाच पण देईल, दहा पण देईल आणि वीस पण देईल. एवढ्या संख्या या वीसला काय करू शकतात? भागू शकतात. म्हणून वीसचे विभाजक झाले एवढे. कळते? आणि हा स्वतः काय झाला? विभाज्य. हे झाले विभाजक, हा झाला विभाज्य. म्हणजे हा कुणाकडनं तरी भागला जातो आणि हे कुणाला तरी भागतात. हा यातला झाला फरक, विभाज्य आणि विभाजक. काढता येईल. आता मी एखादी संख्या दिली तर त्या संख्येचे तुम्हाला विभाज्य आणि विभाजक काढता यायला पाहिजे की नाही? हा, आता समजा मी देतोय पंचवीस, काय देतोय?
पंचवीस. पंचवीसचे आपल्याला काय करायचे? पंचवीसचे आपल्याला इकडे लिहायचे विभाज्य आणि तिकडे पंचवीसचेच काय लिहायचे? विभाजक. आता पंचवीसचे विभाज्य कोणते कोणते येईल? पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, शंभर, एकशे पंचवीस, एकशे पन्नास.
एकशे पंच्याहत्तर.
बरोबर? म्हणजे पाडा तयार करायचा ते झाले त्याचे विभाज्य. आणि याला पंचवीसचे विभाजक कोण? एक ना पंचवीस ला भाग जाईल, त्याच्यानंतर पाचनी जाईल, त्याच्यानंतर डायरेक्ट पंचवीस ना जाईल. कळतंय? म्हणजे त्या संख्येचा शेवटचा विभाजक ही तीच संख्या असते. लक्षात घ्या काय म्हणतोय मी, त्या संख्येचा शेवटचा विभाजक तीच संख्या असते. बघा चारचा शेवटचा विभाजक चारच आहे, तीनचा शेवटचा विभाजक तीनच आहे, दोनचा शेवटचा विभाजक दोन. कळतंय? पंचवीसचा शेवटचा विभाजक पंचवीस. म्हणजे आपण त्या संख्येपर्यंत शोधत जायचं की कोण त्याला भागू शकतो, ते झाले त्याचे विभाजक. आणि विभाज्य म्हणजे हा कोणाकोणाला भागू शकतो, तर हा त्याच्या पाड्यातल्या लोकांनाच भागेल ना. पंचवीसला पंचवीसने पंचवीसला भाग जाईल, पंचवीसने पन्नासला भाग जाईल, पंचवीसने पंच्याहत्तरला भाग जाईल, पंचवीसने शंभरला भाग जाईल. ठीक आहे. आता मध्ये कुठं भाग जाईल का? समजा आता मी तीस घेतलं तर पंचवीसने तीसला भाग जाईल का? नाही. काय पाहिलं होतं आपण? बाकी काय यायला पाहिजे? शून्य यायला पाहिजे, तेव्हाच तो काय बनतो? विभाज्य बनतो, है ना. आपण बघा इकडे भाग देऊन तीसला जर का पंचवीसने भाग दिला तर पंचवीस एक पंचवीस, पाच उरतात, बाकी शून्य आली का? नाही. मग पंचवीसचा तीस हा विभाज्य नाही, पंचवीसचा तीस हा विभाज्य नाही. लक्षात येतंय? पूर्ण भाग गेला पाहिजे, बाकी किती उरली पाहिजे? शून्य. तरच तो त्या संख्येचा विभाज्य आहे. आणि विभाजक म्हणजे त्याला कोण कोण भागू शकतो, त्या संख्येचा शेवटचा विभाजक कोण असतो? तीच संख्या असते. त्या संख्येपर्यंत आपल्याला शोधायचं असतं. समजा तीस घेतले आपण, तीस, आणि इकडे पण तीस घेऊया. मग तीसचे विभाज्य कोण कोण? तीस, साठ, नव्वद, दीडशे, एकशे ऐंशी असं चालेल. ठीक आहे. आणि तीसला कोणी कोणी भाग, कोण कोण भाग देऊ शकतं? एकनी जाईल, दोननी जाईल, तीननी जाईल, पाचनी जाईल, सहानी जाईल, दहानी जाईल, बरोबर, पंधरानी जाईल, आणि त्याच्यानंतर शेवटी जाईल तीस ना. शेवटचा विभाजक कोण असतो? तीच संख्या. कळालं? तर या ठिकाणी आपण पाहिलंय आज विभाज्य आणि विभाजक. लक्षात आले सगळ्यांच्या?